महापालिकेच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत असलेल्या मालमत्ता कराच्या वसुलीसाठी अर्थसंकल्पात ठरवून दिलेलं उद्दिष्ट गाठण्यासाठी प्रशासनानं प्रयत्न सुरू केलेत. त्याचाच एक भाग म्हणून दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाणेकरांसाठी पालिकेनं कर सवलत योजना लागू केली. यामध्ये थकीत रकमेसह संपूर्ण वर्षाचा मालमत्ता कर भरल्यास दुसऱ्या सहामाहीच्या सामान्य करात 10 टक्क्यांपासून ते 2 टक्क्यांपर्यंत सवलत ठाणेकरांना मिळणार आहे. त्यानिमित्तानं ठाणेकरांवर पालिकेनं कर सवलतींचा वर्षाव केल्याचं चित्र दिसून येत आहे. पालिकेच्या सर्व प्रभाग कार्यालयातील संकलन केंद्र तसंच मुख्यालयातील नागरी सुविधा केंद्रांमधील संकलन केंद्र कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सकाळी 10 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत तसंच शनिवारी आणि सर्व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी सकाळी 10 ते सायंकाळी 4:30 वाजेपर्यंत कार्यरत राहणार आहेत. शिवाय credit card, debit card, cheque, DD तसंच रोखीनं कर भरणा देखील सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसंच गुगल पे, फोनपे, भीम ॲप, पेटीएम मार्फत सुलभतेनं मालमत्ता कराचा भरणा करू शकतात, अशी माहिती पालिकेनं दिली आहे.